साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, नाशिकच्या येवला येथे नाशिक जिल्ह्यातील कांदा व भुसार शेतीमालाच्या व्यापाऱ्यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीत नाशिक जिल्हा व्यापारी असोसिएशनने मोठा निर्णय घेतला आहे. एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून शेतकऱ्यांनी विक्री केलेल्या कांदा व भुसार शेतीमालातून दोन टक्के हमाली तोलाई कपात न करण्याचा निर्णय घेतला आहे. गेल्या अनेक वर्षांपासूनची परंपरा खंडित करण्याचा निर्णय घेण्यात आल्याने येणाऱ्या दिवसात बाजार समिती, शेतकरी आणि माथाडी हमाल, मापारी कामगार असा संघर्ष निर्माण होणार आहे.
येथे अंदरसूल येवला अंदरसूल मर्चंट असोसिएशननी जिल्ह्याची मिटिंग आयोजित केली आणि ह्या मिटिंगच्या अनुषंगाने आज जे काही निर्णय झालेले आहे का जिल्ह्यातील सर्व कांदा आडते आणि खरेदीदार हे दिनांक एक चारपासून शेतकऱ्याच्या विकलेल्या मालाच्या पट्टीतून हमाली तोलाई कापणार नाही असा हा निर्णय सर्वानुमते झालेला आहे. गुंतागुंतीची पद्धत तयार करून आत्तापर्यंत व्यापारी आणि शेतकरी दोघंही याच्यात भरडला गेलेला आहे. व्यापाऱ्याच्या दृष्टीने बोलायचं झालं तर हमाली तोलाई मार्केट कायद्या आपलं माथाडी कायद्यामध्ये ज्या तरतुदी आहे त्या तरतुदीच्या विरुद्ध जाऊन मालक शेतकरी पण लेवी ही व्यापाऱ्यांवर, हे असं विसंगतीपर्यंत आत्तापर्यंत चालत आलेलं होतं. शेतकऱ्याकडून हमाली तोलाई कापायची आणि आपले बाजार समित्यांनी आपले फक्त हित बघायचं आणि बोजे हे व्यापाऱ्यांवर टाकण्यात आलेले होते. खऱ्या अर्थाने आता व्यापारी याच्यात जागृत झालेला आहे. व्यापाऱ्यांना लेवीच्या संदर्भात ज्या नोटिसा इश्यू केलेल्या आहे ह्यासुद्धा चुकीच्या पद्धतीने इश्यू केलेल्या आहे. माननीय कलेक्टर साहेबांच्या निदर्शनाशी बाब आणून दिलेली आहे आम्ही आणि आम्ही परत त्यांच्याशी भेटणार आहोत आणि शासन दरबारी सुद्धा ह्या जी काही माहिती आहे किंवा जे काही प्रकार आहे हे शासन दरबारी सुद्धा आम्ही त्याचा पाठपुरावा करणार आहे. परंतु आम्ही शेतकरी विरोधी नाही, बाजार समितीच्या विरोधात नाही, परंतु आमच्या हिताकरता आम्हाला जो काही लढा द्यावा लागतोय तो संघटितपणे हा नाशिक जिल्हा कांदा व्यापारी असोसिएशनच्या माध्यमातून दिला जाईल. आम्ही कुठल्याही पद्धतीत कांद्याचा व्यापार बंद कोणीही केलेला नाही. कशाही प्रकारे हा कांद्याचा व्यापार चालू राहणार आहे.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.